उधारीवर सिगरेट दिली नाही म्हणून मारहाण करून दहशत माजवणाऱ्या तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तरुणाला मारहाण करून त्याची लूटमार करणाऱ्या तीन गावगुंडांना नारायणगाव पोलिसांनी अटक केली आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक वीस जुलै रोजी सुशांत हे संध्याकाळी जेवण झाल्यानंतर नारायणगावमधील शेवंताई सीएनजी पंपाजवळ असलेल्या आकाश पान स्टॉल या टपरीवर पान खाण्यासाठी गेले असता सदर ठिकाणी इसम नामे ओम सुखदेव बर्डे, कुणाल चंद्रकांत कानडे आणि इतर एक हे उधारीवर सिगरेट देत नाही म्हणून टपरीवाल्यासोबत भांडण करताना दिसल्यानंतर सुशांत ओम बर्डे यांना कशाला भांडण करता असे म्हणण्याच्या कारणावरून वरील तीन आरोपींनी शिवीगाळ दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सुशांत गाडीवरून खाली पाडले व त्यांच्या शर्टाचे बटन तोडून गळ्यातील एक तोळे वजनाची सोन्याची चैन तसेच शर्टाच्या वरच्या खिशात असलेले साडेसात हजार रुपये घेऊन पोबारा केला. तसेच कंप्लेंट केल्यास तुला उद्याचा दिवस बघून देणार नाही अशी धमकी देखील दिली. सुशांत याबाबतची फिर्याद नारायणगाव पोलीस स्टेशनला दिली. सदर गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, सोमनाथ डोके, दत्ता ढेंबरे, निलेश जाधव यांनी तत्काळ आरोपी ओम सुखदेव बर्डे व कुणाल चंद्रकांत कानडे यांचा शोध घेऊन त्यांना दिनांक बावीस जुलै रोजी ताब्यात घेतले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पो-, पोलीस कोठडी सुनावली असून इतर एक आरोपी फरार झाला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी, प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील हे करीत आहेत. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.